ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, ऑडिओ क्रमांक तीन, अभंग चरण अडुसष्ट ते एकशे सत्तावीस. भगवंतांनी सोळाव्या अध्यायात आसुरी व दैवी संपत्तीने युक्त अशा लोकांचे वर्णन करून साधकांना आसुरी प्रवृत्तीचा त्याग करून दैवी सद्गुण अंगी बाणवण्याचा उपदेश केला होता. त्या दृष्टीने भगवंतांनी सोळाव्या अध्यायात समाजशास्त्रच चर्चिले होते. समाजाची प्रगती ही दैवी संपत्तीने युक्त अशा पुरुषांच्या मुळेच होत असते. दैवी व आसुरी गुणांचे विवेचन झाल्यावर कर्मयोगाच्या कर्तव्य क्षेत्रात कोणती कर्मे येतात, कोणती कर्मे त्याज्य आहेत, त्याबाबत त्याची श्रद्धा कशी असावी, आचरत असलेल्या विधिविधानात काही चूक राहिली तर तिचा परिणाम काय होतो, शास्त्रविधीचे चुकून उल्लंघन झाले की श्रद्धेला गौणपणा येतो का, चुकलेल्या शास्त्रविधीचा दुष्परिणाम टाळण्यासाठी काय करावं, इत्यादी विचार भगवंतांनी या अध्यायात चर्चिले आहेत. श्लोकात अर्जुन भगवंतांना विचारतो की जे शास्त्रविधीचा त्याग करून केवळ श्रद्धेने कर्म करतात त्यांची ती निष्ठा कशा प्रकारची असते. त्यांच्या या निष्ठेला सात्विक म्हणायचं, राजस म्हणायचं की तामस म्हणायचं. श्लोकात श्रद्धयान्विताः असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ हे लोक मुद्दाम शास्त्रविधीचा त्याग करतात असा नाही. मुद्दाम जाणून बुजून शास्त्रविधीचे उल्लंघन करणारे असतील तर ते दैवी संपत्तीने युक्त असे लोक असणार नाहीत. तर त्यांना शास्त्रविधी माहीत नसतात, पण कर्तव्य कर्मांवर त्यांची श्रद्धा तर असते व त्या श्रद्धेला अनुसरूनच ते वागत असतात. अशा लोकांना मिळणाऱ्या गतिविषयक हा अर्जुनाचा प्रश्न आहे. सोळाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी शास्त्रविहित आचरणाला प्राधान्य दिलं होतं. वेद, उपनिषदे, सांख्य वेदांतादी दर्शन यांना शास्त्रग्रंथ म्हटलं जातं. त्यामुळे श्लोकाचा अर्थ असा होतो की या शास्त्रग्रंथात जी कर्माकर्माची चर्चा केली आहे ती ती सर्व विधिविधाने माहीत नसल्यामुळं पण तरीही श्रद्धेने जे स्वधर्माचरण करतात त्यांची श्रद्धा कशा प्रकारची असते. गीतेमध्ये भगवंतांनीही इति गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तम मया नघ असे पंधराव्या अध्यायात म्हटलं होतं. त्यांनी आपल्या विवेचनाला सुद्धा शास्त्रच म्हटलेलं आहे. तो संदर्भ लक्षात घेतला तर श्लोकाचा अर्थ असा होईल की एखाद्या व्यक्तीने परमतत्व म्हणजे विश्वाची एकात्मता न जाणता आपली जीवनातील कर्तव्ये पार पाडली तर ती निष्ठा कशा प्रकारची होते. रोजचे व्यवहार करत असता त्या परमतत्वाचे ज्ञान करून घेणे आवश्यक आहे का? त्यासाठी एवढं दूरवर जाण्याची आवश्यकता आहे का? श्रद्धापूर्वक सदाचाराचं पालन केलं तर चालेल का नाही? शास्त्र न जाणता फक्त श्रद्धेने साध्याची प्राप्ती होऊ शकते की नाही?
या अर्जुनाच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर भगवंतांनी या अध्यायात दिलेलं आहे. त्यावर विवेचन करताना ज्ञानदेव प्रथम अर्जुनाची भूमिका विस्ताराने मांडतात. ज्ञानदेवांनी सुरुवातीच्या प्रस्तावनेतच अर्जुनाच्या प्रश्नाचं स्वरूप काय आहे ते समजावून सांगितलं होतं. आता श्लोकावर विवरण करण्याच्या निमित्ताने ती अर्जुनाची भूमिका ते विस्तारानं स्पष्ट करत आहेत. अर्जुनाने हा प्रश्न विचारला तो ते विचारण्याचा त्याचा तेवढा अधिकार आहे म्हणून. त्याच्या अधिकाराची चर्चा ज्ञानदेवाने त्याला नऊ विशेषणे वापरून आधीच केली होती. त्यातील कृष्णा ही नवल कृष्णू अर्जुना ते ही ओवी महत्वाची होती. अर्जुन रूपाने श्रीकृष्णाच्या मनाला वेध लावणारा तो दुसरा कृष्णच होता. याचा अर्थ तो कृष्णाशी एकरूप झालेला होता. तसेच तो प्रज्ञेचा प्रियोत्तम होता, बुद्धिरूपी स्त्रीचा पती होता, म्हणजे अत्यंत बुद्धिमान होता. म्हणजे तो उगाच काही शंका काढायच्या म्हणून काढणार नाही हे स्पष्ट होते. भगवंतांच्या बोलण्यावरून अर्जुनाची अशी समजूत झाली की शास्त्राधाराशिवाय परमपुरुषार्थ जो मोक्ष तो प्राप्त करण्याचे दुसरे काही साधनच नाही का? कारण आधी एकतर शास्त्राचा अभ्यास करणारा गुरु भेटायला हवा, तसेच अभ्यास करणाऱ्याला सुयोग्य स्थल, काल व अवकाश मिळायला हवा, तसेच शास्त्राभ्यासासाठी इतर जी सामुग्री हवी ती मिळायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे जन्म जर पूर्वकर्मानुसार मिळत असेल आणि पूर्वसंचिताचा ठेवाच जर मिळाला नसेल तर बुद्धी सुद्धा शास्त्रार्थ ग्रहण करण्यास समर्थ असणार नाही, त्यामुळेही शास्त्राध्ययन करता येणार नाही. अशा अनंत अडचणी शास्त्राध्ययनाच्या बाबतीत दिसून येतात. असे जे स्वबुद्धीने शास्त्रार्थ काढू शकत नाहीत ते लोक महाजनो येन गतस्स पंथाः या वचनाप्रमाणे जे लोक शास्त्राधारे वर्तन करतात त्यांच्यावर श्रद्धा ठेवून आपला मार्ग आक्रमत असतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात तो लहान मुलाचा. लहान मूल अक्षरे शिकताना धड्यातील अक्षरे गिरवते व त्याप्रमाणे अक्षरे काढण्यास शिकते, किंवा आंधळा मनुष्य डोळस मनुष्याचा हात धरून रस्ता पार करू शकतो. तसे जे अज्ञ लोक मोठ्या लोकांचे पाहून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे आचरण प्रमाण मानून तसे श्रद्धेने आचरण करतात. मग ते देवादिकांचे पूजन असो, भूमिदानासारखी दाने असोत किंवा अग्निहोत्रासारखे यज्ञकर्मे असोत, त्या श्रद्धेने केलेल्या कर्मांनी तो अज्ञ मनुष्य कोणती गती प्राप्त करतो? सत्व, रज व तम या गुणांनी युक्त असणाऱ्या लोकांना भगवंतांनी ऊर्ध्व, मध्य व अध अशा प्रकारची गती मिळते असं सांगितलं होतं. मग अशा श्रद्धेने कर्म करणाऱ्या या लोकांना या तीन गतींपैकी कोणती गती मिळते? अशा प्रकारे ज्ञानदेवाने अर्जुनाची भूमिका विस्तारानं मांडली आहे. आता भगवंत त्याच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत.
शास्त्रविधी न जाणता केवळ श्रद्धेने केलेल्या कर्माचे सात्विक, राजस अथवा तामस यापैकी कोणते फळ मिळते ते अर्जुनाने भगवंतांना विचारले. अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नात मनुष्य शास्त्राचरण अनादरामुळे नाही तर अज्ञानामुळे करत नाही असा रोख आहे. भगवंतांनी त्याचे तीन श्लोकांमध्ये उत्तर दिलेले आहे. त्याचे उत्तर देताना भगवंत म्हणतात की मनुष्याची श्रद्धा ही स्वभावतःच सात्विक, राजस व तामस अशी तीन प्रकारची असते. भगवंतांनी श्रद्धेला स्वभावजा असं म्हटलेलं आहे. मनुष्याच्या स्वभावाप्रमाणे त्याची श्रद्धा असते. त्याचा स्वभाव त्याची प्रकृती ठरवते. प्रकृती त्रिगुणात्मक आहे. अर्थातच मनुष्यामध्ये जो गुण प्रभावी असेल त्या गुणाप्रमाणे त्याची श्रद्धा असणार. मनुष्य सात्विक असेल तर श्रद्धा सात्विक झाली, मनुष्य रजोगुणी असेल तर श्रद्धा राजस झाली आणि मनुष्य तमोगुणी असेल तर श्रद्धा सुद्धा तामसी असते. याचा अर्थ शास्त्रविधानात काही चूक झाली तर श्रद्धा सात्विक, राजस व तामस होते असे नाही. कर्माचरणात विधी चुकला की त्याची मूलतः सात्विक असलेली श्रद्धा राजस अथवा तामस होत नाही. मनुष्याच्या श्रद्धेनुसार त्याच्या वासना असतात व त्या त्याच्या वासना त्याचा जीवनविषयक दृष्टिकोन दृढ करत असतात. तसेच जशा भावना असतात तशी त्याची कर्मे असतात. अशा प्रकारे श्रद्धा स्वभावज अशी असते. ज्ञानदेव या श्लोकावर चर्चा करण्यापूर्वी श्रीकृष्ण महात्म्य गात आहेत. श्रीकृष्णांचे वर्णन त्यांनी विशेषणे वापरून केलेले आहे. वैकुंठ पीठीचे लिंग. भगवान श्रीकृष्ण म्हणजे वैकुंठाचे आराध्य दैवत आहेत. वैकुंठ म्हणजे मोक्ष. मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल तर तो श्रीकृष्णांच्या आराधनेने प्राप्त होतो. दुसरं विशेषण आहे निगम पद्माचा पराग. श्रीकृष्ण म्हणजे वेदरूपी कमलातील पराग आहेत. फूल हे झाडाच्या प्रजननाचा एक भाग आहे. फुलातील पुकेसरात परागकण असतात. त्यांचा स्त्री केसरांशी संयोग झाला की नवीन वनस्पती तयार होते. म्हणजे फुलातील पराग हा वनस्पती निर्मितीतील सर्वात महत्वाचा घटक आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णांना निगम पद्माचा पराग असं म्हणतात. निगम म्हणजे वेद जर कमळाच्या ठिकाणी असतील तर श्रीकृष्ण हे परागाच्या ठिकाणी आहेत. सृष्टी निर्मितीत श्रीकृष्ण महत्वाची भूमिका बजावतात. ही सृष्टी कशी निर्माण होते ते सांगण्यासाठी ज्ञानदेवानी आणखी एक विशेषण वापरलेलं आहे. जिये जयाचे निहे जग अंगच्छाया. त्या परब्रह्मस्वरूप श्रीकृष्णांच्या सत्तेवर हे जग अंगाच्या छायेप्रमाणे भास मात्र असते. सावली देहाच्या आधाराने असते तशी सृष्टी ही जणू काही श्रीकृष्णांची सावलीच असते. सावली दिसते पण तिला पकडता येत नाही. या दृष्टीने ती भासमात्र असते. तसेच जगही भासमात्र आहे, त्याला खरं अस्तित्व नाही. पुढच्या ओवीत त्या श्रीकृष्णांच्या अंगी कोणते गुण असतात ते त्यांनी सांगितलेले आहे. अमर्याद काळ, लोकोत्तर प्रौढत्व, अद्वितीय गूढता, आनंद घनता असे लोकोत्तर गुण त्यांच्या अंगी आहेत अशी त्यांची वाखाणणी केली जाते.
काळ सावियाची वाढू. सावियाची म्हणजे सहजच, स्वभावतःच. श्रीकृष्ण म्हणजे स्वभावतःच अभिवृद्ध असा काल आहे. काल हा स्वभावतःच अमर्याद विस्तीर्ण आहे, तसेच श्रीकृष्ण अमर्याद आहे. लोकोत्तर प्रौढत्व. त्यांचे वय अलौकिक आहे. लौकिकात जन्मापासून मृत्यूपर्यंतचा काळ म्हणजे त्या त्या व्यक्तीचं वय. श्रीकृष्णांचे वय अलौकिक आहे याचा अर्थ त्यांना जन्म मृत्यू नाहीत, म्हणजेच ते परब्रह्म स्वरूप आहेत. अद्वितीय. ज्याला दुसरा नाही तो अद्वितीय. श्रीकृष्ण अद्वैत स्वरूप आहेत. सातवं विशेषण आहे गूढू. गूढ म्हणजे सहजगत्या न कळणारी गोष्ट. श्रीकृष्णांचा देह म्हणजे श्रीकृष्ण असे वरवर पाहता दिसते, पण त्यांचे परब्रह्मत्व जाणणे गहन आहे. ते कोणाच्या सहसा लक्षात येणारे नाही. आठवं विशेषण आहे आनंद घन. श्रीकृष्ण आनंद घन आहेत. परब्रह्माला सच्चिदानंद म्हणजे सच्चित व आनंद स्वरूप मानलेलं आहे. तसेच श्रीकृष्ण आनंद स्वरूप आहेत. आनंद हा त्यांचा स्थायी भाव आहे. असे श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास सरसावलेले आहेत. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना प्रथम श्रद्धा त्रिविध कशी होते ते सांगत आहेत. अर्जुनाच्या प्रश्नात त्याला शास्त्राभ्यासाची अडचण जाणवत आहे आणि त्यामुळे तो केवळ श्रद्धेच्या बळावर मोक्षप्राप्ती करून घेऊ इच्छित आहे हे श्रीकृष्णांना दिसून आलं. म्हणून त्याच्या प्रश्नाच्या रोखाने ज्ञानदेव म्हणतात की शास्त्राभ्यासाची अडचण आहे म्हणून तू नुसत्या श्रद्धेने परमपदाची प्राप्ती करून घेऊ इच्छितोस, परंतु ती गोष्ट तशी सोपी नाही, कारण त्यासाठी श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे ते पाहावे लागेल. श्रद्धा ज्या प्रकारची असेल त्यानुसार तिचं फळ मिळणार. ज्ञानदेव यासाठी काही दृष्टांत देतात. अंत्यजाच्या संसर्गाने ब्राह्मण सुद्धा अंत्यज होत नाही का? परमपद असे ब्रह्म प्राप्त करून घेणारा तो ब्राह्मण. ते ब्रह्म अत्यंत शुद्ध आहे, तेव्हा ते प्राप्त करायचं असेल तर तशीच शुद्धता अंगी हवी. पण अंत्यजाच्या सहवासाने शुद्धता राहिली नाही तर त्याचे ब्राह्मणत्व लोप पावते. येथे आलेले जातीवाचक उल्लेख हे त्या काळात जाती व्यवस्था किती दृढ होती हे दाखवतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशा चार वर्णांमध्ये सुद्धा आपापसात खान पान किंवा विवाह होत नसत. प्रत्येक जण जाती व्यवस्थेचे बंधन काटेकोरपणे पाळत असे असे या दृष्टांतावरून दिसून येतं. त्यावरून ज्ञानदेवांना ही जातीभेद व्यवस्था मान्य होती की नव्हती अशा शंका कुशंका काढू नयेत. दुसरा दृष्टांत आहे चंदनाचा. चंदन स्वभावतः शीतल आहे, परंतु ते जर अग्नीच्या संसर्गात आले तर ते इतरांनाही जाळतं, स्वतः अग्नीत परिणत होतं. किंवा हिणकस सोन्यातून शुद्ध सोने प्राप्त करण्यासाठी ते मुशीत घालून आटवले जाते, म्हणजे त्यातील हिणकस भाग जळून जातो.
हिणकस सोने आटवत असता त्यात जर शुद्ध सोने पडले तर तेही ते किडाळ्याच्या संसर्गाने अशुद्धच होते आणि ते संपूर्णपणे न आटवता घेतले तर घेणाऱ्याची नागवणूक होते. त्याला शुद्ध सोने न मिळता कीटाने युक्त असा सोनं मिळतं. ब्राह्मण, चंदन आणि सोन्याप्रमाणे श्रद्धा सामान्यपणे शुद्ध आहे, पण ती ज्या प्राण्याच्या वाट्याला येते त्याप्रमाणे ती होते. कारण प्राणी मात्र प्रकृतीपासून बनलेले असल्यामुळं तेही त्रिगुणांनी युक्त असे असतात. ज्ञानदेव श्रद्धा त्रिविध कशी होते ते सांगताना म्हणाले होते की तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चौखडे. श्रद्धेचे स्वरूप हे स्वभावतः शुद्ध आहे, परंतु ती ज्या प्राणीमात्राकडे असेल त्या प्राणीमात्राच्या स्वाभाविक गुणाप्रमाणे होते. सत्व, रज व तम हे त्रिगुण प्रत्येक प्राणीमात्रात असतातच. त्यातील एखादा वरचढ असतो व बाकी दोन दबलेले असतात. जो गुण वरचढ ठरतो त्या गुणाचा तो जीव समजला जातो. त्यामुळे जीवात जो गुण प्रभावी असेल त्याप्रमाणे श्रद्धा सुद्धा सत्वगुणी, रजोगुणी अथवा तमोगुणी होते. जीव तरी सत्वगुणी, रजोगुणी अथवा तमोगुणी का बनतो? त्याचे उत्तर ज्ञानदेव सांगतात की बीज मोडून त्यातून झाड निर्माण होते व झाड परत बीजात सामावले जाते. त्याप्रमाणे जीव अंतःकरणाच्या स्थितीप्रमाणे संकल्प करतात. जसा संकल्प असतो तशी कर्मे घडतात, त्या कर्मांची फळे उत्पन्न होतात आणि मग मृत्यूनंतर पुन्हा त्या कर्मांची फळे भोगण्यासाठी देह धारण करावा लागतो. मृत्यूसमयी जसा संकल्प असेल त्याप्रमाणे देह सुद्धा सत्व, रज व तमो गुणाने युक्त असा मिळेल. त्यामुळे परी त्रिगुणत्व न व्यभिचरे प्राणी यांचे. प्राणी मात्रांचे त्रिगुणत्व बदलत नाही. अर्थातच ज्या प्राणी मात्राच्या वाटेला श्रद्धा आली असेल त्याप्रमाणे श्रद्धेचाही गुण ठरतो. शुद्ध सत्वगुण वाढला की जीवाला ज्ञानाची इच्छा होते, तेव्हा श्रद्धा सात्विक होते, तेव्हा ती मोक्षपदापर्यंत पोहोचवणारी ठरते. अर्थातच त्यामध्ये रज व तमोगुण खोडा घालत असतातच. रजोगुण वाढला की तो आकाशापर्यंत जातो, म्हणजे अतिशय वाढतो, तेव्हा श्रद्धा रजोगुणी होते. ज्ञानदेव सांगतात की रजोगुणी श्रद्धा कर्म केरसुणी होते. केरसुणी जशी सर्व केर एकत्र जमा करते तसा रजोगुण सर्व कर्मे एकत्र करतो, म्हणजे जीवाची अखंड कर्म करण्याकडे प्रवृत्ती होते. ज्ञानदेव सांगतात की तमाची उठी आगी म्हणजे तमोगुण वाढला तर जीवाची वाटेल त्या भोगाकडे प्रवृत्ती होते. अशी श्रद्धा तमोगुणी होते. अर्थातच मग जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे जीवाचं आचरण घडतं. तेव्हा नुस तेव्हा नुसत्या श्रद्धेने कोणी मोक्षफळ प्राप्त करीन असं म्हणेल तर ती तशी सोपी गोष्ट नाही, हे ज्ञानदेवानी स्पष्ट केले. तेव्हा श्रद्धा कशी आहे हे समजण्यासाठी या तीन गुणांचा संदर्भ लक्षात घेणे आवश्यक आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.